हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा खूप छानशा एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, माझ्याकडे आगळी वेगळी साडी जी आहे तर ती पिको फॉलसाठी आलेली आहे आणि प्रत्येकाकडे वेगवेगळ्या साड्या आहेत. आता नवीन नवीन साड्या ज्या आहेत तर ही अशा पद्धतीने जी आहे ना तर ती पिको फॉलसाठी ही साडी आलेली आहे. आणि त्या साडीला ज्यावेळेस आपण फॉल बसवतो तर त्या साईडने सुद्धा काही प्रॉब्लेम आलेले आहे तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, तर ते नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. आणि ही संपूर्ण जी साडी आहे तर ती तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने मी करणार आहे ती. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागचा कॅमेरा करते म्हणजे तुम्हाला दिसेल.
तर सर्वात आधी आपण शिलाई मारून घेणार आहोत. नेसत्या पदराने कट झालेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. तर शिलाई मारण्यासाठी मी साधा रीळ जो आहे तर साध्या मशीनवरती शिलाई मारून घेणार आहे सध्या कलरच्या रीळने. तर हे बघू शकता, हा जो आहे तो रीळ मी बॉबिनमध्ये भरून घेतलेला आहे आणि आता मी तो हे पाहू शकता नेसत्या पदराने असा कट आलेला आहे. म्हणजे बरीचशी लेस सोडून म्हणजे आपण ज्यावेळेस नेसतो तो पायापाशी जो पदर येतो ना तर त्या पदरापाशी असा नेसता पदर तर आपण दोन इंच अंतर सोडू शकतो, परंतु सगळं अंतर आपण फॉल जोडण्यासाठी सोडू शकत नाही आणि मग ते वेगळं दिसत आहे, ते फाटल्यासारखं दिसत आहे. म्हणून मग मी अर्धा ते एक इंच दीड इंच आतल्या साईडने असं फोल्ड करून घेते, जोपर्यंत म्हणजे तो जो कट झालेला भाग आहे ना तो संपूर्ण आतमध्ये दिसेल आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल. या पद्धतीने या साडीला मी म्हणजे शिलाई मारून घेत आहे, तर ती बघू शकता तुम्ही. आणि तो कलरचा दोरा वापरलेला आहे मी साडीच्या कलरसारखा आणि आतल्या साईडनी फोल्ड करून घेतली साडी. जर आपण कट केली साडी तर आपली फिनिशिंग बिघडल आणि छान दिसणार नाही साडी कट केली तर. आपण ती तर शिलाई अशी पण मारावंच लागणार आहे. मग त्यासाठी मी जेवढा कपडा शिल्लक होता त्या लेसपेक्षा जास्त तर तेवढाच कपडा मी आतल्या साईडनी फोल्ड करून घेतलेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने फोल्ड करून अगोदर म्हणजे ज्यावेळेस आपण नेसत्या पदराकडून शिलाई पिको करून घेतो ना तर पिको करण्याच्या अगोदरच मी ही शिलाई जी आहे तर ती मारून घेतलेली आहे आणि नंतर मग मी पिको करणार आहे पिकोच्या मशीनवरती. तर ही अशा पद्धतीने दिसेल, हे पाहू शकता. आता आपण नंतर आहे ना तर पिको करून घेणार आहोत सरळ जे आहे तर कट करून. तर हे पाहू शकता पूर्णतः अशी खूप छान अशी फिनिशिंगसुद्धा याला आलेली आहे आणि भारी दिसत आहे. तर ही पद्धत करा. नवीन साड्या आलेल्या आहेत आणि नवीन साड्या पिको फॉलसाठी जर तुमच्याकडे आल्या या पद्धतीच्या आता खूप साऱ्या न नवीन साड्या आपल्याकडे येणार म्हणजे येतील आणि आता सध्या खूप साड्यांचा ट्रेंड आहे म्हणजे नवीन आहेत या साड्या. तर या साड्यामध्ये तुम्ही ही पद्धत करा, म्हणजे या पद्धतीने तुमचे कस्टमरसुद्धा खुश होतील आणि आपली फिनिशिंगसुद्धा खूप छान येईल अशा पद्धतीने तुम्ही जर पिको फॉल केलं तर. तर ही झालेलं आता आता आपण फॉल जोडून घेणार आहे मी. तर फॉल जोडायच्या अगोदर पिको करून घेतला मी एका साईडने आणि आता मी फॉल जोडून घेत आहे. तर फॉल जोडण्यासाठी अर्धा ते अर्धा ते अर्धा इंच आतमधल्या साईडने फॉल जो आहे तो आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. ज्यावेळेस हातशिलाई करतो तर त्यावेळेस त्या हातशिलाईमध्ये मग आतमधल्या साईडने जातं. तर आता आपण काय करणार आहोत, सुरुवातीला ज्यावेळेस सुरुवातीला आता काही रिकामा भाग आहे लेसच्या बाजूलाच, तर तिथपासून तर लेस येईपर्यंत आपण पिको करून घेणार आहोत. आणि मग पिकोच पिकोच्याच मशीनवरती एक सेटिंग आहे, आपण तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की त्याच्यामध्ये शिलाईसुद्धा होती. तर आता सध्या मी पिको करून घेत आहे लेसपर्यंत, लेसपर्यंत पिको करून घेत आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल. आणि लेस आपण जर सुरुवातीपासूनच शिलाई जर मारून घेतली ना तर फिनिशिंग म्हणजे येणार नाही आणि भारी वाटणार नाही. तर त्यासाठी मग मी जोपर्यंत लेस नाही आहे तोपर्यंत मी हा पिको करून घेत आहे. म्हणजे फॉल जोडायच्या साईडने जो आपण एका साईडने पिको करतो आणि एका साईडने हातशिलाई करतो ना, तर त्याच साईडने तर ही पद्धत तुम्ही करा. आता आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, मशीन इथंच ठेवून दाब तसाच ठेवून आपण काय करायचं आहे, आपल्याला सेटिंग बदलायची आहे. आता आपण याला पिको करू शकत नाही किंवा आपण एकदम कडीला पण फॉल जोडू शकत नाही, कारण फिनिशिंग बिघडेल, फॉल दिसेल, लेस दिसायच्या ऐवजी फॉलच दिसेल आपला. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर हे ज्यावेळेस आपलं जे कॉर्नर आहेत, आता कॉर्नर झिगझॅग आहे, झिगझॅग पद्धतीने ही साडी जी आहे तर ती आहे. तर ज्यावेळेस झिगझॅग आहे ना तर ती झिगझॅग सोडून आतल्या साईडने जेवढं झिगझॅगचा आहे, जेवढा आकार आहे तेवढा आकार सोडून मागच्या साईडने आपला हा फॉल आतल्या साईडने थोडासा घ्यायचा. आणि आता मी जो दाब आहे तर तो चेंज केलेला आहे, म्हणजे आपल्या शिलाईचा दाब आहे. पिको फॉलच्या मशीनवर ज्यावेळेस आपले दाब असतात, तुम्ही तर पाहू पाहू पाहतच असाल, तर तो जा दाब आपण पिको करण्यासाठी तीनवर घेतो. आणि ज्यावेळेस तुम्हाला शिलाई मारायची आहे ब्लाऊजसारखी तर आपण त्याच्या झिरोवर घ्यायचं, म्हणजे आपली जी आहे तर ती शिलाई येते पिकोच्या पिको फॉलच्या मशीनला. आणि एकदम हळूवारपणे, कारण की आतल्या साईडने त्याला स्टोन आहे, त्याच्यामुळे मला एकदम म्हणजे हळूवारपणे शिलाई घ्यावं लागणार आहे, जेणेकरून आपली जी मशीनची सुईसुद्धा टिचणार नाही आणि फिनिशिंग छान येईल. जर सुई टिचते तर मग व्यवस्थित असा दाब जो आहे हाताने वरचा, तर शिलाई मारायची वेळी थोडासा दाब असा वरती घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. शिलाई फिनिशिंग व्यवस्थित येते अशा पद्धतीने हळूवारपणे जर व्यवस्थित केलं ना तर खूप छान अशी फिनिशिंग येईल. तर मी ही पद्धत करते, तुम्ही सुद्धा ही पद्धत करा. आणि तुम्ही कशा पद्धतीने साड्या करताना ह्या अशा पद्धतीच्या साड्या आलेल्या तर ते मलासुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुमची कशी पद्धत आहे आणि माझी कशी आहे हे आपण मला सांगा कमेंटद्वारे. तर हे पाहू शकता, या पद्धतीने ही शिलाई जी आहे ना तर ती मारून घेतो आपण.
ही बघू शकता संपूर्ण शिलाई जी आहे तर या पद्धतीने मी मारून घेतलेली आहे आणि ही साडी अशी दिसेल. तर फॉलसुद्धा दिसणार नाही आणि फॉलसुद्धा बसवता येईल या साड्याला. तर इथं पाहू शकता इथपर्यंत मी जो पिको करून घेतलेला आहे आणि इथून जो आकार आहे तर तो अशा पद्धतीने गेलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता कट झालेला जो आकार आहे ना तर कसा मी ॲडजस्ट केला पिको फॉलमध्ये तर तेही तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओमधून. तर हे झालेलं. आता आपण हातशिलाई जसं रेग्युलरप्रमाणे हातशिलाई करतो त्याचप्रमाणे हातशिलाईसुद्धा याला करून घ्यायची. तर व्यवस्थित अशी साडीची जी फिनिशिंग आहे, जे व्यवस्थित फॉल जो आहे तर व्यवस्थित अगोदर मी बरेच जण की खाली मस पाटावर करतात किंवा परातीवर करतात, परंतु मी जमिनीवरच म्हणजे फरशीवरच करून घेत असते खाली. आणि व्यवस्थित आपली अशी फरशी स्वच्छ असतेच आणि मग आपण आपल्या साड्याच्या ज्यावेळेस आपल्याला हातशिलाई करायची आहे तर त्यावेळेस आपली फरशी ही स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची आणि नंतर मग खाली तुझा तुम्ही आपण साड्यांना हातशिलाई करू शकता. तर या पद्धतीने मी माझे जे आहेत जे मी तुम्हाला मी करते तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते प्रत्येक व्हिडिओमधून, कारण तुम्हालाही नवीन साड्या आलेल्या असतात प्रत्येकाकडं आणि आपण कशा करायचे प्रत्येकालाही कन्फ्युजन असतं. तर ते कन्फ्युजन मी दूर करण्यासाठी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तर ही सुद्धा साडी सेमच आहे, परंतु हिला जी आहे ना तर झिगझॅग कमी आलेला आहे आणि हिलासुद्धा कटच झालेला होता तसा, ज्या पद्धतीने या साडीला झाला होता त्याच पद्धतीने यालासुद्धा कट होता. तर हिलासुद्धा मी आतल्या साईडने फोल्ड करून घेतलं. म्हणजे माझ्याकडं आता सध्या नवीन साड्या येतात ना ट्रेनमध्ये, तर या साड्या मी या पद्धतीने करते. तर ह्या पाहू शकता, हिलासुद्धा मी तिथपर्यंत पिको करून घेतलेला आणि मग तिथून फिनिशिंग बिघडू नये म्हणून तिथून पुढं आपण शिलाई मारून घेतलेली आहे संपूर्ण साडीवरती. तर चला आपण हातशिलाई करायला सुरुवात करणार आहोत. सर्वात आधी हातशिलाई करण्यासाठी आपण डबलचा दोरा घ्यायचा आणि दो दोरा हा जो आहे तर तो खूप लांब घ्यायचा जोपर्यंत आपला दोरा पुरतो असा या पद्धतीने. आणि थोडाफार जर कमी पडला तर मी तुम्हाला दाखवेल या व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने आपण जोडा दोरा ॲडजस्ट करायचा म्हणून. तर ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साडीमध्ये आणि फॉल जो आहे त्याच्यामध्ये म्हणजे चून पडते किंवा आतल्या साईडनी साडी आपली गोळा झाल्यासारखी वाटते आणि फॉल जो टाईट आहे तर बऱ्याच जणांकडून असं हातशिलाई करायची वेळी होतं. तर ते का होतं आणि का होऊ नये यासाठी या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगत आहे. तर ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो तर जो अंगुठा आणि अंगुठ्याचं जे प फर्स्ट बोट आहे आपलं तर ते बोट असं प्रेस करून घ्यायचं दोन्ही बोटांनी आणि मग आपली हातशिलाई करून घ्यायची. तर दोरा लांब असल्यामुळे थोडासा गुंताही होतो, परंतु दोरा गुं म्हणजे एक अशी गाठ बसू नये त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण दोरा ओढून घेतो ना तर त्यावेळेस एक बोट असं ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याची गाठ आपली ही तयार होणार नाही. तर या पद्धतीने आता हे पाहू शकता, या पद्धतीने मी हातशिलाई अशी संपूर्ण हातशिलाई करून घेत असते.
आणि खूप छान अशी फिनिशिंगसुद्धा आपल्या साडीला यायला पाहिजे. हे पाहू शकता, जो अंगठा आहे तर त्याच्यापाशीच फक्त आणि बोट आहे ते वरचं त्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही सेम येईल आणि आपली साडीमध्ये आणि फॉलमध्ये असा चून पडणार नाही. तर या पद्धतीने आपण फॉलो करायचं. तर ह्या अशा पद्धतीने साड्या आपण फॉलो पिको फॉल करत असतो. आणि ज्यावेळेस आपण हातशिलाई करत असतो तर हातशिलाईच्या बऱ्याच जण म्हणतात की माझी शिलाई वरून दिसते, म्हणजे आपण साडी नेसतो तर सुईच्या भागाने आपली शिलाई दिसते, हातशिलाईची शिलाई. तर मग आपली हातशिलाईची शिलाई न दिसण्यासाठी आपण किती म्हणजे ज्यावेळेस आपण टाका असतो शिलाई मारत हातशिलाई करत असताना जो आपण टाका घेतो तर तो टाका किती यायला पाहिजे. सुईचा जो टोक असतो, सुईचा टोक पाहू शकता तुम्ही, म्हणजे मशीनच्या एक रेष मश सॉरी मशी आपण टेपचा जो असतो ना टेप, त्याचं एक रेष जी असते ना तर तेवढीच रेष आपली एकदम छोटी, त्याच्यापेक्षासुद्धा छोटी, तर तेवढं आपण सु सुईच्या टोका एवढंच आपण अंतर खालच्या साईडने घेऊन परत लगेचच त्या जागेवर आपण वरती सुई घेऊन आपला तेवढाच टाका आपला दिसला पाहिजे, म्हणजे टाकासुद्धा दिसला नाही पाहिजे, अशी आपल्या साडीला फिनिशिंग आली पाहिजे. साडीला फॉल जोडला की नाही जोडला असं सुद्धा दिसलं नाही पाहिजे, ही पद्धत तुम्ही करायची. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मी ह्या साड्या संपूर्ण साड्या ज्या आहेत तर त्या पिको फॉल करत असते आणि माझ्याकडं त्याच्यामुळेच खूप साऱ्या हा पिको फॉल असतात. तर या पद्धतीने संपूर्ण हातशिलाई मी साडीला करून घेत आहे. आणि प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आपण साडी हातशिलाई करतो तर बऱ्याच जणांचं कमेंट असतात की ताई माझ्याकडून म्हणजे दोरा कमी पडतो किंवा दोरा शेवटपर्यंत पुरत नाही, तर मग यासाठी काय केलं पाहिजे. तर दो थोडाफार दोरा जो आहे तर तो कमी जरी पडला तरी मग आपण काय करायचं, ज्यावेळेस आपण शेवटची जो दोराची गाठ देतो तर तिथंच जिथं आपला संपतो दोरा हातशिलाई केल्यानंतर संपला तर तिथं एकदम बारीकशी अशी गाठ देऊन तो दो दोरा जो आहे तर तो आतल्या साईडनी फॉलच्या आणि साडीच्या मध्ये असा टाकून द्यायचा. उरलेला जो धागा आहे कट करायचा नाही, कारण ती गाठ जर सुटली तर गाठ सुटली तर तो आपली साडीची जी हातशिलाई आहे तर ती पूर्णतः साडीची हातशिलाई अशी उसून जाते. तर ती अवलंबायचं. आणि आपले हा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ना मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप छान छान तुमच्या कमेंट असतात तर त्या छान छान कमेंट करायलासुद्धा विसरू जाऊ नका. तर या पद्धतीने मी पाहू शकता ही जी आहे माझासुद्धा दोरा इथं संपलेला आहे. तर या पद्धतीने मी आतल्या साईडनी जो दोरा आहे तर तो आतल्या साईडनी सोडलेला आहे. आणि मग आता दुसरा दोरा जो आपण सुरुवात करतो तर जिथं गाठ सुरू झालेली त्याच गाठीपासून आपण हा दोरा टाकायला सुरुवात करत असतो. तर या पद्धतीने मी ही करून घेतलेला आहे.
हे पाहू शकता या पद्धतीने.
व्यवस्थित अशी फिनिशिंग दिसेल. आता मी एवढं राहिलेलं जे आहे ना तर ते असं सरळ घेते आणि सरळ घेतल्यानंतर मग माझ्या साईडने म्हणजे वळून घेते आणि त्याला शिलाई अशी शेवट याचा इथपर्यंत अशी करते. हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला आणखीन सुद्धा म्हणजे तिची फिनिशिंग आहे ना तर ती तुम्ही बघसाल तर खूपच भारी अशी एकदम भारी फिनिशिंग आलेली आहे. कोणत्याच साईडने असा पीळ किंवा असा बसलेला नाही. मध्ये जी चून आहे फॉलच्या मध्ये जे आपला म्हणजे साडीचा कपडा जास्त येतो बऱ्याच जणांचा, तर तो कपडासुद्धा जास्त येत नाही. खूप अशी छान फिनिशिंगसुद्धा आलेली आहे आपल्या फॉलला. हे बघू शकता या पद्धतीने. तर चला फ्रेंड्स, पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.